नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे की महाराष्ट्रामध्ये सध्या जे काही वातावरण बदलतंय त्याला दोन सिस्टम कारणीभूत आहेत. पहिली गोष्ट WD जो उत्तर भारतात तयार होतोय आणि कमीदाब जे दक्षिण भारतामध्ये खास करून दोन्ही समुद्रांमध्ये तयार होत आहेत, त्यामध्ये जी ट्रपलाईन तयार होते त्यामुळे मध्य भारतावर आणि महाराष्ट्रात पावसाचं वातावरण तयार होत आहे. स्थानिक कमीदाब आता तयार होणार नाहीत, कारण त्याला आवश्यक असलेली आर्द्रता ही भूभागावर नाही आहे. त्यामुळे जी आर्द्रता दोन्ही समुद्रातील वाऱ्यांमुळे किंवा WDमुळे तयार होईल त्यामुळेच पाऊस पडणार आहे. आता सध्या आपण असं बघितलं होतं की महाराष्ट्रामध्ये 21 तारखेपासून पुढे पावसाचं वातावरण तयार होईल असा सुरुवातीचा अंदाज तयार झाला होता. त्यानंतर तो अंदाज बदलला आणि नंतर तोच अंदाज साधारण 26, 27, 28 तारखेच्या दरम्यान पाऊस पडेल असा अंदाज तयार झाला. महाराष्ट्रामध्ये फार पावसाचं वातावरण तयार झालं नाही, तेही वातावरण मध्य प्रदेश आणि उत्तर भारतामध्ये खास करून उत्तर प्रदेशमध्ये सरकलं. आता आपण एकूणच जर महाराष्ट्राची सध्याची वातावरण परिस्थिती बघितली किंवा आता आपण डिसेंबरच्या शेवटी आहोत, 2024 या वर्षाच्या शेवटी पोहोचलो आहोत आणि आता आपल्याला सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे 2025चे मान्सूनचे वेध लागलेले आहेत. शिवाय जानेवारी, फेब्रुवारी, मार्च या महिन्यामध्ये काय हवामान असेल याचाही अंदाज आपल्याला या व्हिडिओमध्ये बघायचा आहे. आपल्याला माहिती आहे हरभरा, गहू आणि ज्वारी यांचे काढणीचा पिरियड हा साधारणपणे या 3 महिन्यामध्ये असतो. ज्याची आगाप पेरणी आहे त्याचे हे पिकं लवकर निघतात, ज्याची मागास पेरणी आहे त्याचे मार्चपर्यंत किंवा अगदी एप्रिलपर्यंत गहू काढणी किंवा ज्वारी काढणी चालत असते. आता या पार्श्वभूमीवर या पिकांची काढणी आणि अवकाळी पाऊस असं एकत्रित समीकरण प्रत्येक वर्षी आपल्याला बघायला मिळतं. कधी कधी गारपीट झाल्यामुळे गहू पिकाचं, हरभरा पिकाचं किंवा ज्वारी पिकाचं देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याचं आपण बघितलेलं आहे. आता सध्या एक कांदा लागवड होते आणि ही कांदा लागवड देखील त्याच कालावधीमध्ये काढायला येते आणि जेव्हा म्हणजे मार्च एप्रिलच्या दरम्यान, आणि तेव्हाच नेमकी पावसाचं वातावरण तयार होत असतं. साधारणपणे आम्ही असं गृहीत धरतो की 1 जानेवारी ते 31 मार्च हा अवकाळी पावसाचा कालावधी आहे. मात्र 1 एप्रिलपासून हवामानाला मान्सून पूर्व पावसाचा दर्जा देतो आणि त्यामुळे भारतीय व्यवस्थेनुसार, भारतीय हवामानानुसार तेव्हा अवकाळी पाऊस किंवा मान्सून पूर्व पावसाची सुरुवात होत आहे. सध्या आपण जो अंदाज बघणार आहोत तो केवळ या 3 महिन्याच्या अवकाळी पावसाचा बघणार आहोत. या वर्षी देखील महाराष्ट्रामध्ये जानेवारी, फेब्रुवारी आणि मार्चमध्ये जी गारपीट होणार आहे तिचं प्रमाण तसं सामान्य असणार आहे, खूप गारपीट होणार नाही. मात्र तरी देखील जेव्हा पीक काढणीला येतात तेव्हा मात्र जी पावसाळी परिस्थिती निर्माण होते तिचं प्रमाण यावर्षी देखील अधिक असणार आहे. त्यामुळे आपल्याला पीक काढणीला आल्यानंतर तातडीने ते पीक काढून घरात तो माल आणणं किंवा बाजारात विकणं या दोन्ही बाबींची घाई करावी लागते आणि त्याचं नियोजन आवश्यक आहे. त्यामुळे हा 3 महिन्याचा अंदाज आपल्यासाठी महत्त्वाचा आहे. 26 जानेवारीला आपण 2025 या वर्षातला मान्सून कसा असेल या संदर्भातला एक प्राथमिक सविस्तर अंदाज देणार आहोत, ज्या अंदाजामध्ये सर्व घटक समाविष्ट असणार आहे. आणि आजचा अंदाज हा आपला 31 मार्च पर्यंतचा आहे. आपल्याला याही तिन्ही महिन्यामध्ये अवकाळी पावसाची शक्यता राहणार आहे आणि तिचा प्रभाव WD असल्यामुळे WD मुळे निर्माण होणारा पाऊस हा गारपीट देतो, त्यामुळे हलक्या स्वरूपाची गारपीट महाराष्ट्रातल्या काही जिल्ह्यांमध्ये अधूनमधून तयार होणार आहे. त्यामुळे तोही अंदाज आपल्याला लक्षात घेऊन हा सर्वच महाराष्ट्रात सर्वच जिल्ह्यांमध्ये पाऊस पडत नाही, कधी कधी तो थोडा विदर्भाच्या दिशेने त्याचा प्रभाव अधिक असतो, मराठवाड्याच्या उत्तरेकडे थोडा त्याचा प्रभाव वाढतो, कधी कधी उत्तर महाराष्ट्रात त्याचा प्रभाव वाढतो, नाशिक जिल्ह्यापर्यंत तो प्रभाव असतो. परंतु दक्षिणी भागामध्ये आता पाऊस कमी होणार. अंदाजाचा सारांश एवढाच सांगतो की महाराष्ट्रामध्ये या 3 महिन्यामध्ये म्हणजे 1 जानेवारी ते 31 मार्चच्या दरम्यान अवकाळी पावसाची गारपिटीसहित शक्यता राहणार आहे. वादळी स्वरूपाचा मेघगर्जनेसह अवकाळी पाऊस या दरम्यान होणार आहे, परंतु त्याचं दरवर्षीपेक्षा प्रमाण थोडं सामान्य राहण्याची शक्यता आहे. त्यामुळे खूप घाबरून जाण्याची गरज नाही. सरासरीपेक्षा जास्त म्हणजे दरवर्षी जो काही अवकाळी पाऊस पडतो त्याच प्रमाणात तो अवकाळी पाऊस असणार आहे. फार त्याचं मोठं प्रमाण असेल अशी कुठलीही भीती बाळगण्याची गरज नाही. फक्त शेतकऱ्यांनी सावध राहून आपल्या पिकांचं नियोजन करणं आवश्यक राहणार आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय.